नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की मला कमेंट आली होती की उन्नती जे सोयाबीन आहे याला माल किती पकडला, शेंगा दाखवा म्हणते, किती पकडल्या तर तेच पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये आपण माल बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन शेतकरी असेल तर नक्की सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा. तर मी याच्या अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला होता शेतकरी मित्रांनो, मी फवारणी केलेली आहे तात्काळ, कारण की पांढरी माशीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकावर जास्त दिसत आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पण करा लवकरात लवकर आणि कमेंट करून सांगा की पांढरी माशी नक्कीच जास्त प्रमाणात आहे की नाही आहे. तर तर चला तर आपण आपल्या विषयावर येऊया. तर आपण माल बघूया शेतकरी मित्रांनो. हे आपलं उन्नतीचा प्लॉट आहे आपला. तर अजून एक शेतकरी मित्रांनो कमेंट केली होती की तुमचा सोयाबीनचा सुया किती आहे. तर पहा शेतकरी मित्रांनो, आपला जो सुया आहे ना तो अठरा इंचीचा आहे, दीड फुटाचा सुया आहे. तर एकरी अठरा किलोच पेरणी केलेली आहे, सहाच बॅगा पडल्या, पंचवीस किलोची बॅग येते ही. तर अशी पेरणी केलेली आहे, त्याच्यात एक तास बाद आहे, म्हणजे पाचच तास येतात पेरणी पेरणी यंत्राला. तर पाच तास एक तास बाद आणि चार तासे चारच तास पडतात. हे बघा, जसं इथं एक तास बाद आहे, चार तास गेल्यानंतर अजून एक तास बाद आहे. अशी आपण यंदा पेरणी केलेली आहे. तर आपण आता शेंगा बघूया शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाला किती लाग आहे तर बघा, तुम्हाला दिसूनच येईल. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्या पिकाला म्हणजे सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहे. हे बघा, हे बघा शेंगा, हे हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा शेंगा, हे बघा. तर इकडे बघूया, बघा, हे बघा शेंगा बघा, चांगल्या तऱ्हेने माल पकडला आहे. साधारण झाडाची हाईट पाहून चांगल्या पद्धतीचा माल आहे सध्याच्या कंडिशनले. तर तुमच्याही सोयाबीनला असाच माल असेल उन्नतीला. हे बघा, हे बघा, है शेंगा बघा, तर इकडे पण जाऊया आपण, इकडे पण बघूया. इकडे वाढ जास्त झालेली आहे आपल्या सोयाबीनची, म्हणजे असा सारखा झाडं नाही आहे, कुठे कमी जास्त हाईट आहे आपल्या सोयाबीनची. हे बघा, आता इथे दोन फुटाच्या वर हाईट आहे, इकडे हाईट जास्त आहे सोयाबीनची. आता हे जे हाईट जास्त आहे याला हा माल बघा, तुम्हाला इथंच माल दिसेल. हे बघा, आता इथे बघा, ह्या झाडाला बघा, हे बघा, हे आता आपण जर हे ह्या डेटा जर तोलले असे तर तुम्हाला माल स्पष्ट दिसेल. हे बघा, हे माल बघा, तर तुम्हाला वरतूनच माल दिसत असेल असा, असं जर बघितलं तुम्ही, हे बघा, असाच बारीक जर निरीक्षण करून बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला अशाच शेंगा दिसत असेल व्हिडिओमध्ये. बघा, हे माल बघा, असा माल धरला आहे शेतकरी मित्रांनो आपल्या उन्नतीला. हे बघा, हे हे बघा, तर अशा पद्धतीनं आपल्या सोयाबीनला आज सहासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. तर आपले फवारणी झालेली आहे. इकडे पण माल आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे शेंगा शेंगा आहे, माल चांगला कव्हर केलेला आहे. सत्तर पंच्याहत्तर टक्के माल आपल्या उन्नतीनं कव्हर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर असा माल आहे आणि जीव पण पडलेला आहे, भरणपर होत आहे. बघा, हे जी शेंगा आहे ह्या शेंगीमध्ये दाणे आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या उन्नतीला माल पकडलेला आहे शेतकरी मित्रांनो, इथला माल आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी मला कमेंट करून विचारलं होतं की शेंगा दाखवा म्हणे, ते मी आता दाखवलेले आहे तुम्हाला शेंगा. तर चांगली व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता एक आजची एकतीस तारीख आहे, एकतीस तारखेला सहासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आणि समोर अमावस्या येत आहे. मी सांगत आहे तुम्हाला, कारण की व्हाईट फाय म्हणजे हेच तो काळ असतो, ह्याच तो कालावधी असतो जेव्हा शेंगा माल असते, जेव्हा सोयाबीनच्या झाडाला शेंगा लागलेला असतात तेव्हा पांढरी माशी जास्त जोर करते आणि तेव्हाच आपली पानं, हे जे सोयाबीनचे पानं आहे पिवळे पडतात आणि भरणीला त्रास होतो समोर. तर असं होऊ नये तर ताबडतोब एक फवारणी देऊन द्या. मी कोणतं औषध फवारलं ते मी व्हिडिओमध्ये अपलोड केलाच आहे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ.
तर तुम्ही पण तुमच्या अनुभवानुसार कोणती औषधी फवारता हे तुम्ही पण फवारू शकता तुमच्या सल्ल्यानुसार आणि आवश्यकतेनुसार. जर खरंच पांढरी माशी जास्त असेल तेव्हा फवारा, थोडीफार कमी असेल तरी एक फवारा मारून टाका, कारण की समोर अमावस्या आहे, अळी येण्याची फार दाट शक्यता आहेच. तर असा माल आहे शेतकरी मित्रांनो आपल्या सोयाबीनले. तर तुम्हाला आवडला का ह्या? आणि झाडाची साईज पण बुड पहा किती मोठं ठोकोय आहे, हे बघा, हे बुडापासून शेंगा आहे, शेंगा शेंगा आहे. तर कोणती व्हेरायटी चांगली आहे नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो तुम्ही. यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी Fulesagam पेरले असेल नक्की कमेंट करून सांगा, फुले किमया पेरलं असेल तर सांगा, आणि कशा पद्धतीचा यंदा कोणती व्हेरायटी चांगली आहे, म्हणजे कोण्या व्हेरायटीनं इथली बरसात सहन केली नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो तुम्ही, नाही का. तर उद्या आपला कपाशी पिकावर फवारणी आहे, तर उद्या कॉटनमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. कॉटन पण बघूया. आता दोन दिवस झाले आपण कॉटनमध्ये गेलो नाही आहे, इकडेच आहो आपण, कारण की फवारणी चालू होती. तर एक सांगतो, फवारणी करताना औषध वेगवेगळं भिजवा, कारण की पाणी जर आला तर आपल्याला दु दुसऱ्या दुसऱ्या दिवशी तेच औषध फवारता येईल. जर तुम्ही एकत्र पूर्ण मिक्स केलं तर ते औषध वाया जाण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो, कारण की औषध मिक्स जास्त मिश्रण जास्त कालावधीपर्यंत राहू नाही शकत. अलग अलग मिश्रण करा आणि अलग अलग पंपात टाकल्यानंतर आपण लगेच फवारणी करतो. पंधरा मिनिटात एक पंप खाली होते शेतकरी मित्रांनो, दहा ते पंधरा मिनिटात, जास्त काही वेळ नाही. आणि जर तुम्ही भिजून ठेवलं तिथलं औषध दहा पंधरा वीस डबे फवारायला खूप वेळ लागते आणि तिथलं तीन चार घंट्यामध्ये ते औषध फुटून जाण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. तर बरेचसे शेतकरी आहे हे एकत्र मिक्स करतात, तर त्यांना रिझल्ट मिळत नाही एकत्र मिक्स केल्यानंतर. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया आपण. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.